शेतकरी आक्रोश मोर्चा आज या ठिकाणी बारामती शहरामध्ये दाखल झालेला आपण पाहू शकता. या ठिकाणी मोठ्या संख्येने कार्यकर्ते आणि खासदार अमोल कोल्हे हे देखील या ठिकाणी दाखल झालेले आहेत. त्यांनी मशाल मोर्चा या ठिकाणी मशाल मोर्चा देखील काढलेला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता. एक मिनिट दादा, काय सांगाल, आज बारामती शहरामध्ये आक्रोश मोर्चा या ठिकाणी दाखल झालेला आहे?
बारामती शहरामध्ये या शेतकरी आक्रोश मोर्चाचं मोठ्या प्रमाणावर स्वागत होतंय. केंद्रातल्या भाजप सरकारच्या ज्या शेतकरी धोरणं आहेत, या शेतकरी धोरणाचा तिटकारा हा Maharashtra तल्या शेतकऱ्याला हे स्पष्ट दिसतंय आणि आज बारामतीमध्ये सुद्धा मोठ्या उत्साहानं या आक्रोश मोर्चाचं स्वागत झालंय.
आज तिसरा दिवस आहे, कसा प्रतिसाद मिळतोय?
हा उदंड प्रतिसाद ठिकठिकाणी गावागावात आपण पाहतात. माता भगिनी स्वागत करतायत, तरुण मोठ्या जल्लोषात उत्साहात या आक्रोश मोर्चाचं स्वागत करतात आणि हा फरक हा लक्षात घेण्यासारखा. एकीकडे मोदींच्या विकास रथाला दांडुकी दाखवून हाकलून दिलं जात आहे आणि आक्रोश मोर्चाचं मात्र एवढ्या उत्साहानं स्वागत होतंय.
नक्कीच या ठिकाणी आपण पाहू शकता मोठ्या संख्येने या ठिकाणी कार्यकर्ते जे आहेत या ठिकाणी दाखल झालेले आहेत. नवनाथ बोरकर, Jai Maharashtra news, Baramati.